मी अनिल वाघ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जिल्हा अध्यक्ष आजच्या या पाचोऱ्यातील पत्रकार परिषदेमध्ये दे माझ्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से पाचोऱ्याचे अध्यक्ष ज्ञानेश्वर ठाकरे भडगावचे अध्यक्ष सागर पाटील शहराध्यक्ष भोई माजी तालुका अध्यक्ष शुभम पाटील आणि माझे काही सहकारी मित्र या ठिकाणी आपण कमी वेळेमध्ये आपल्याला निरोप दिल्यानंतर आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो <coughs> मित्रांनो पत्रकार परिषद घेण्याची या ठिकाणी आवश्यकता याच्यासाठी होती की सध्या अधिवेशन सुरू आहे म्हणजे या विधानसभेचं शेवटचं अधिवेशन आहे आणि या अधिवेशनाच्या माध्यमातून काही मागण्या आम्ही सन्माननीय आमदार साहेबांच्याकडे करतोय जे त्यांनी त्यांच्या तेन भाषणांमधून म्हणा किंवा लोकांना दिलेले जे काही वचन असतील त्याच्यापैकी काही आहेत <coughs> त्याच्यामधली पहिली एक मागणी अशी आहे की अनेक वर्षापासून जिल्ह्यामध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये सात बलूबंधारे होते आणि त्याच्यापैकी चार हे भडगाव पाचोऱ्यामध्ये मंजूर झालेले होते भडगाव <coughs> मध्ये भडगाव आणि पांढरत पाचोऱ्यामध्ये तुमचं मायजी आणि परदाडे या ठिकाणी एकशे तेहतीस कोटी रुपये सन्मान्य आमदार साहेब यांनी भडगाव येथे पाणी पुरवठ्यासाठी मंजूर केलेले त्याबद्दल त्यांचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही जाहीरपणाने आभारही मानतो परंतु एक दुसरी मागणी अशी आहे की याच धर्तीवरती भडगाव तालुक्यातील पांढर आणि पाचोऱ्या तालुक्यामधील परदाडी आणि तुमचं मायजी या ठिकाणी ही निधी मंजूर करण्यात यावा ही एक पहिली मागणी दुसरी मागणी की आदिवासी बांधवांसाठी आदिवासी प्रकल्प कार्यालय ये भडगाव येथे सुरू करण्यात करणार होते ते पर्यंत झालेलं नाहीये म्हणून या अधिवेशनामध्ये सन्मान्य आमदार साहेब यांनी आदिवासी प्रकल्प कार्यालयाला तात्काळ मंजुरी करून आदिवासी कार्यालयाचा मार्ग हा मोकळा करावा तिसरी मागणी भडगाव तालुक्यामध्ये चार हजार भुगोटा धारक तसेच पाचोरा तालुक्यामधील जवळपास तीन चार हजार भुगोटाधारक आहे यांना आमदार साहेबांनी शब्द दिलेला होता की बाबा त्यांच्या सिटी सर्वेला नावे लावून देण्यात येतील त्याला आता बराचसा काळ गेलेला आहे आता शेवटचं अधिवेशन आहे तर आमची या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना एक नम्र विनंती की आपण नगर विकास मंत्रालयाकडे म्हणजे याचाच या अर्थ मुख्यमंत्री साहेबांकडे याचा पाठपुरावा करून या अधिवेशनामध्ये या लोकांची प्रतीक्षा संपवावी आणि चौथा सर्वात महत्वाचा मुद्दा असा आहे की भडगाव ताव आणि पाचोरा या मतदारसंघामध्ये तब्येत माझी त्याच्यामुळे मा थोडस होत आहे आणि पाचोरा मतदारसंघामध्ये आज सुशिक्षित बेरोजगारीचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे तुम्हाला सांगण्याची गरज नाही आजचा तरुण हा दोन नंबर धंद्यांकडे ओढला जातोय आपण जिवंत उदाहरण आहे आपल्याकडे या ठिकाणी बडगाव आपण दोघं मतदारसंघांमध्ये बघतोय कोणी सत्याच्या पिढींवरती सुशिक्षित लोक आहे कोणी पत्त्याचे क्लब चालवत आहे बरेचशे पोरं हे आज अयोवैय वाळूच्या वाहतुकीच्या आरी गेलेले तर माझी एक विनंती अशी होती की बा नगरदेवा स्टेशन येथे भडगाव पाचोरा मतदारसंघाच्या माध्यमातून किशोर अप्पांनी एमआयडीसीचा चा प्रकल्प मंजूर केलेला आहे एमआयडीसी मंजूर केलेली आहे तर तिची प्रत्यक्ष या अधिवेशनामध्ये संपणार आहे का म्हणजे ते पूर्णत्वास येईल का असा माझा त्यांना एक प्रश्न आहे आणि तो पूर्णत्वास यावा अशी एक चौथी एक मागणी आहे या मागण्या आम्ही त्यांच्या त्यांनी दिलेल्या आश्वासनाला धरून केलेल्या आहेत आणि सर्वात आता ज्या महत्वाच्या मुद्द्यांवरती मी येतोय की गेल्या अनेक महिन्यापासूनच तुम्ही राजकारण भडगाव पाचोरामध्ये जे सुरू आहे एकमेकावर चिखलपेक सुरू आहे सध्या की कोणी म्हणते की बा यांनी या शहरामधला हा भूखंड गिळला कोणी म्हणतं या भूखंडामध्ये घोटाळा झालेला आहे खरं खोटं आहे प्रत्येकाची कोणी म्हणतं माझं इतके पुरावे तितके पुरावे परंतु दोन चार पाच पत्रकार परिषदा झाल्या की याच्यानंतर त्याचं काय होतंय तुम्हालाही माहित नाही ना मलाही माहित नाही ते पुरावे कुठं जाता कुठं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शासनाकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक मागणी करत आहे आतापर्यंत सन्मान्य आमदार साहेब भाजपाचे युवा नेते अमोल भाऊ शिंदे यांनी जे एकमेकांवरती आरोप केलेले भूखंड संदर्भामधले याची आणि तसेच पाचोरा कृष्ण उत्पन्न बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून जे भूखंडाचा गोटाळा आहे किंवा गाळे गोटाळा आहे याची निवृत्त न्यायाधीश यांच्या माध्यमातून सखोल चौकशी होऊन झालेला जर असेल झालेल्या घोटाळ्यांच्या आरोपानुसार तर या घोटाळ्याची सखोल चौकशी होऊन जनतेसमोर यातील सत्य बाहेर यावं अशी एक आम्ही शासनाकडे मागणी करतो जर येणाऱ्या दिवसामध्ये शासनाने जर याकडे दुर्लक्ष केलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं या विषयासाठी जनआंदोलन उभं करून जनयाचिका ही आम्ही खंडपीठामध्ये दाखल करणार आहोत म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल म्हणजे तुमचा आमचा जो संभ्रम आहे किंवा खरोखर घोटाळे झाले की नाही झाले ते कुठेतरी सत्य आले पाहिजे ना बाहेर भूखंडकर यांच्या स्वतःच्या मालकीचे काय हे जनतेचे जर याच्यामध्ये जर चुकीच्या पद्धतीने काही व्यवहार झालेले असतील तर ते, ते तुम्हाला आम्हाला कळले पाहिजे ही एक मागणी आहे दुसरी सर्वात महत्वाची मागणी अशी आहे दिनांक पंधरा जून रोजी सन्मान्य आमदार साहेब यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी शैक्षणिक संस्थेवरती फार मोठे गंभीर आरोप केले त्या गंभीर आरोपांमध्ये अवडाव्य फी आकारणे असेल किंवा बूट म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी या चीप झालं ते एकदम शैक्षणिक साहित्य असेल तुमचे कपडे असतील आणखी काही असेल अशा गोष्टींमध्ये शैक्षणिक संस्थांकडनं कमिशन घेतलं जातं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्याचा आरोप अमोल शिंदेवरती होताच परंतु वैशालीताई सूर्यवंशी यांच्या संस्थेवरही होता म्हणजे खेदाची बाब अशी आहे की एकीकडे सन्मान्य आमच्या ताई आम्ही आमच्या वडिलांचा सामाजिक वारसा चालवण्यासाठी राजकारणात आलो असा एकीकडे दावा करताय आणि एकीकडे मात्र एका ठिकाणी तुम्ही फार मोठ्या प्रमाणात पालकांकडून ती फी आकारतात आणि त्याच्यामध्ये तुमच्या संस्थेमार्फत कमिशन घेतलं जातं जेणेकरून तुम्ही त्या पालकांची पिळवणुकी करताय आणि फसवणुकी करताय म्हणजे तुम्हाला खरोखर तुमच्या वडिलांचा सामाजिक वारसा चालवण्याचा सा अधिकार आहे का हा माझा त्यांना पहिला प्रश्न आहे आणि दुसरी गोष्ट एक माझी असं म्हणणं आहे की जर तुम्हाला खरोखर सामाजिक वारसा चालवायचा असेल ना तुम्हाला काहीच कमी नाही आहे तुम्ही लोकांना मोफत शिक्षण द्या ना 좀 자... 음자...